अमरावती S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. तीन क्रमवार संख्यांची सरासरी दिली आहे पन्नास, त्यापैकी दुसरी संख्या पहिलीपेक्षा सहाने जास्त परंतु तिसरीपेक्षा बाराने लहान आहे, तर दुसरी संख्या कोणती असा प्रश्न आहे. तर बघा, तीन क्रमवार सम संख्या तीन क्रमवार संख्यांची दिलेलं आहे, तर इथे क्रमवार हा शब्द चुकीचा आहे, कारण की त्यापैकी दुसरी ही पहिलीपेक्षा असं काहीतरी दिलेलं आहे. तर बघा, जर मी पहिली संख्या पहिली संख्या ही एक्स मानली तर दुसरी संख्या किती येणार आहे? तर दुसरी संख्या दिलेली आहे, दुसरी संख्या ही पहिलीपेक्षा सहाने जास्त आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा सहाने जास्त आहे, म्हणजे दुसरी संख्या किती होईल? एक्स अधिक सहा होईल. त्यानंतर दुसरी संख्या ही पहिलीपेक्षा दिलेली आहे परत, परंतु तिसरीपेक्षा बाराने लहान आहे. मग ही जी तिसरी संख्या आहे ही जी तिसरी संख्या आहे ही कशापेक्षा, तिसरी संख्येपेक्षा ही बाराने लहान आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की तिसरी संख्या ही बाराने जास्त असेल. कशापेक्षा? तर ह्या दुसऱ्या संख्येपेक्षा तिसरी संख्या ही बाराने जास्त असेल, कारण की तिसरीपेक्षा बाराने लहान कोणती संख्या आहे? दुसरी संख्या आहे. मग तिसरी संख्या ही बाराने मोठी असेल. मग एक्स प्लस सहा अधिक बारा किती होतील? यांची जर बेरीज केली सहा प्लस बारा किती होतील? अठरा. आता काय, तर दुसरी संख्या कोणती कोणती संख्या काढायची आहे? दुसरी संख्या काढायची आहे. मग यांची सरासरी दिलेली आहे तिन्ही संख्यांची, एक्स प्लस एक्स प्लस सहा दुसरी संख्या प्लस तिसरी संख्या किती आहे? एक्स प्लस अठरा. यांची सरासरी दिलेली आहे, म्हणजे यांची बेरीज किंवा छेद तीन करा, बरोबर किती येणार आहे? सरासरी पन्नास. पहिली संख्या प्लस दुसरी संख्या प्लस तिसरी संख्या भागीला तीन संख्या बरोबर सरासरी पन्नास. मग यांची बेरीज केली, एक्स अधिक एक्स अधिक एक्स किती झाले? तीन एक्स प्लस सहा प्लस अठरा किती होतात? चोवीस बरोबर किती आहे? पन्नास. हा छेदातला तीन आहे, तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल. याच्यामध्ये तुम्ही तीन एक्स तीन कॉमन घेऊन पण काढू शकता जर तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट असेल तर, किंवा तुम्ही असंही सॉल्व्ह करू शकता. तर तीन एक्स बरोबर पन्नास गुणिला तीन दीडशे होतात, वजा हा चोवीस जो आहे तिकडे पाठवला, हा वजामध्ये जाईल, वजा चोवीस बरोबर काय येणार आहे? तीन एक्स. एकशे पन्नासमधनं एकशे पन्नासमधनं चोवीस वजा केले किती येईल? पंचवीस पंचवीस पन्नास होतात आणि चोवीस वजा केल्यावर इथे किती राहील? एकशे सव्वीस राहतील. तर इथे राहिले एकशे सव्वीस. तर एक्स बरोबर किती येणार आहे? एकशे सव्वीस. हा तीन इकडे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, भागीला तीन, तीन चोक बारा आणि तीन दोन्ही सहा. म्हणजे एक्सची किंमत, म्हणजे पहिली संख्या किती भेटली तुम्हाला? एक्स जी किती आहे? बेचाळीस. दुसरी संख्या विचारलेली आहे त्यांनी, तर बेचाळीस प्लस सहा, बेचाळीस अधिक सहा किती होतील? अठ्ठेचाळीस. आणि तेच तुमचं उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे तुमच्यासाठी उत्तर असणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर हा आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे. एक मोबाईल पकडा, त्याच्यावरती हा क्यू आर कोड स्कॅन करा, तुम्हाला तिथे लिंक भेटून जाईल. त्यानंतर जर तुम्हाला गणिताची मेंबरशिप हवी असेल आपली, तर यूट्यूब चॅनललाच फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता डायरेक्ट. धन्यवाद.